महाराष्ट्र दिन हा महाराष्ट्र राज्याची निर्मिती दिवस म्हणून साजरा केला जातो. महाराष्ट्र राज्य निर्मितीसाठी बलिदान दिलेल्या 106 हुतात्म्यांचे स्मरण या दिवशी केले जाते. यानिमित्त बीजेपी कोकण विकास आघाडी मुंबईतर्फे 1 मे महाराष्ट्र दिनाच्या निमित्ताने कार्यक्रम करण्यात आला होता. या कार्यक्रमात शबाना सोलकर, रुबीना सोलकर, मोमीन खान, अंजली यादव, सुधाकर मिश्रा, अभिषेक ठाकूर, धीरज, सचिन आणि शेखर सावंत असा सर्व staff, security guard, house staff आणि घरात काम करणारी मंडळी अशा सर्वांचा शाल, नारळ, सिद्धिविनायकाचा प्रसाद देऊन सत्कार करण्यात आला. सत्कार ॲडव्होकेट डॉक्टर सुभाष अंकुश आरोसकर, उपाध्यक्ष, बीजेपी कोकण विकास आघाडी मुंबई. 1 मे महाराष्ट्र दिनाच्या निमित्ताने सर्वांचा सत्कार करण्यात आला. तसेच संजय सुर्वे, महामंत्री बीजेपी, नितीन गावकर, महामंत्री बीजेपी, सुहास अडिवेकर, प्रेसिडेंट बीजेपी कोकण विकास आघाडी यांच्या विशेष मार्गदर्शनामुळे हा कार्यक्रम यशस्वीपणे पार पडला. डॉक्टर सुभाष अंकुश आरोसकर, निवासी संपादक यांचा रिपोर्ट, Buland Police Times, Mumbai.